या कात्यायनी याविषयी प्रीती वैद्य यांचे विचार.
नमस्कार श्रोते हो, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये शक्तिरूपाने स्थित आहे तिला माझा वारंवार नमस्कार असो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी आपण कात्यायनी देवीची पूजा आणि आराधना करतो. कात्यायन ऋषीची पुत्री म्हणून तिचे नाव कात्यायनी देवी आहे. देवी कात्यायनी हिला साहस आणि आंतरिक शक्तीची देवी मानतात. सिंहावर आरूढ झालेली, एका हाताने अभय देणारी आणि दुसऱ्या हाताने वर देणारी माता कात्यायनी. वरच्या एका हातात तिच्या खड्ग आहे आणि एका हातात फूल आहे. देवी कात्यायनीच्या आराधनेने अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात. रोग, शोक, संताप आणि भय नष्ट होते. भक्तांना धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही फळांची प्राप्ती होते. श्रीकृष्णाला पतिरूपात मिळवण्यासाठी व्रजमधील गोपींनी याच देवीची उपासना केली होती आणि कालिंदी यमुनेच्या तटावर ती उपासना केली होती. देवी कात्यायनीचे स्वरूप भव्य आणि दिव्य असे आहे. या देवीच्या गुण शोधकार्य असं आहे आणि म्हणून या वैज्ञानिक युगात देवी कात्यायनीचे महत्त्व सर्वाधिक मानले जाते. उमा, कात्यायनी, गौरी, काली, हेमावती अशा विविध नामांनी आपण तिची आराधना करत असतो. कुमारिकांनी आपल्या मनोवांछित वरप्राप्तीसाठी देवी कात्यायनीची उपासना करावी. मैत्रिणींनो, भगिनींनो, जगदंबेची उपासना आराधना करत करत आई जगदंब स्वरूपाचे ध्यान, गुणचिंतन आपण करत आहोत. त्याचबरोबर सर्व जगदंब स्वरूप माता भगिनींचे विचारांचे जागरण हे सुद्धा आपण नवरात्रात होणे हे आपल्या सर्वांकडूनच अपेक्षित आहे. आपले आचार विचार हे आपली ओळख बनतात आणि म्हणून आपले शुद्ध आचरण आणि पवित्र अंतःकरण हे आपल्या आदर्श जीवनाचे गमक असते. आपण जीवन जगताना आपला वेळ कुठे घालवतो, कोणत्या कामात घालवतो, आपण कशाची संगत करतो, कानांनी काय ऐकतो, या सर्व गोष्टींचा परिणाम किंवा या सर्व गोष्टी आपल्या आयुष्यात परावर्तित होत असतात. कधी कधी हे आपल्याला लक्षात यायला खूप वेळ होतो आणि आपण जी संगत धरू तसेच आपण बनत जातो. म्हणूनच पूर्वीपासून संतांनी सत्संगतीचे महत्त्व पटवून आजच्या या सायबर युगात मनुष्य प्राण्यांपेक्षा आपण जास्तीत जास्त आपला वेळ हा मोबाईलवर घालवत असतो.
परंतु एक मित्राची प्रत्यक्ष संगत सोबत आणि मोबाईल याची तुलनाच होऊ शकत नाही. मोबाईल या वस्तूची जरी संगत केली तरी ती किती वेळ करावी आणि त्यावर आपण काय बघावे, काय ऐकावे हा विवेक आपल्यामध्येच असायला हवा. चंदनम शीतलम लोके चंदनादपि चंद्रमहा, चंद्र चंदन योरमध्ये शीतला साधुसंग. चंदन शीतल असल्यामुळे इतरांना शीतलता प्रदान करते, तसाच चंद्र हा चंदनापेक्षाही शीतल असतो. आणि चंद्र आणि चंदनामध्ये खरी मित्रता असली तर या दोन्हीपेक्षा अधिक शीतलता प्रदान करतात. पण खरा मित्र आपल्या मित्राचे दुःख समजून त्याला खरी शीतलता प्रदान करत असतो. त्यामुळेच संगत ही जीवनात खूप महत्त्वाची ठरते. आपण जे बनू इच्छितो त्याची संगत आपण धरली पाहिजे. या रोग भोगग्रस्त संसारामध्ये खऱ्या विद्वानांचा सत्संग मिळणे खूप दुर्लभ आहे. काट्यांच्या वृक्षाजवळ आपण जर बसलो तर काटेच मिळतात. त्याचप्रमाणे दुष्टांच्या संगतीने आपल्या आयुष्यात कष्ट निश्चितच मिळणार आहे. त्यामुळे दुराचारी लोकांची संगत दूर ठेवली पाहिजे. जर आपल्याला आपल्या जीवनात काही बनायचे आहे, महान बनायचे आहे, तर सदाचारी, सज्जन, विद्वान लोकांचा संग करायला हवा. सत्संगतीने चरित्र निर्मिती होते. जर आपण संत संगत केली तर संतांजवळ देण्यासारखे त्यांच्या संतपणाशिवाय काही नाही. देवाची संगत केली तर देवाजवळ त्याच्या देवपणाशिवाय काही नाही. सत्संगाचा महिमा तर खूपच महान आहे. सज्जनांच्या संगतीने मूर्खपण सुधारतात असे अनेक उदाहरण देता येतील.